आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता न्यायालयाच्या परिसरात आवारामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे कार्यकर्ते जमा झालेले आहेत. मग ते दोन्ही गटाकडचे कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत. महेश गायकवाड यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर गणपत गायकवाड यांच्या यांचे देखील कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली यांनी त्या ह्या सगळ्यांना पब्लिकला बाहेर काढायचं काम चाललं आहे. आपण बघू शकता की पोलीस ह्या सगळ्या महिला कार्यकर्ते इथे मोठ्या प्रमाणात या आत आतमध्ये आहेत, त्यांना सगळ्यांना आता पोलीस बाहेर काढतायत, जेणेकरून गणपत गायकवाड यांना जेव्हा इथे आणलं जाईल त्यांच्या तिन्ही आणि दोन साथीदारांना, त्यावेळी मात्र इथे कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची खबरदारी आता पोलिसांनी पोलिसांनी घेतलेली आहे. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आता इथे वाढवण्याचं काम सुरू झालेलं आहे, कारण कारण अशी परिस्थिती आहे की आता गणपत गायकवाड जेव्हा यावेळी आण आणलं जाईल त्यावेळी कोणता अनुचित प्रकार होऊ नये म्हणून ह्या सगळ्या लोकांना आता इथून बाहेर काढण्याचं काम पोलिसांनी केलं आहे. पोलिसांची एक मोठी कुमक आता इथे एका पाठोपाठ गाड्या येत आहेत, त्यांच्यामधून पोलिसांची कुमक मोठ्या प्रमाणात आता इथे येते आणि हा संपूर्ण जो न्यायालय आहे त्या न्यायालयाच्या बाहेरच्या परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि पोलीस यंत्रणा पूर्णपणे सतर्क झाली. आता कळवा जिथे गुन्हे शाखा आहे, कळवा गुन्हे शाखा, त्या गुन्हे शाखेमध्ये आता तिथे गणपत गायकवाड यांची जी चौकशी सुरू होती त्यांना मात्र आता थोड्याच वेळात तिथून बाहेर आणतील आणि त्यानंतर मात्र थेट कळव्यावरून इथे आता उल्हासनगरमध्ये त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.